awazbaglancha.
Nashik जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील करंजाळी येथील 13 वर्षीय मुलीचा विहिरीत पडून बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सविता शिवाजी भोये, वयवर्ष 13 असं मृत्यू झालेल्या मुलीचं नाव आहे. सविताच्या घराजवळ ठक्कर बाप्पा योजनेच्या विहिरीचं सुमारे 4 वर्षापासून बांधकाम ठेकेदारामार्फत सुरू आहे. संबंधित ठेकेदाराला ग्रामस्थांनी वारंवार सूचना देऊनही विहिरीचं बांधकाम करत नाहीत. विहीर सविताच्या घराजवळ असल्यानं सविता शेतात जात असताना पाय घसरून विहिरीत पडल्यानं तिचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. विहीर खोल असल्यानं पोहणाऱ्या पाणबुड्यांनी तिचं शव बाहेर काढले. यानंतर तिला सुरगाणा येथील ग्रामीण रुग्णालयात तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आले. यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून तिला मृत घोषित केले. त्यानंतर शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. करंजाळी गावात सुमारे 4 वर्षापासून कळवण प्रकल्पामार्फत ठक्कर बाप्पा योजनेची विहीर फक्त खोदकाम करून ठेवली आहे. तिचं बांधकाम अद्याप पूर्ण न केल्यानं माझ्या मुलीला जीव गमवावा लागला. यापूर्वी देखील अनेक वेळा गायी, बैल, जनावरे विहिरीत पडले आहेत. अधिकाऱ्यांनी याची सखोल चौकशी करून संबंधित हलगर्जीपणा करणाऱ्या ठेकेदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी वडील शिवाजी भोये यांनी केली आहे.